Jalna शहरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. महावितरण कार्यालय परिसरातील महापालिकेच्या सुलभ शौचालयाजवळ एका व्यक्तीचा खून करण्यात आला आहे. अनैसर्गिक कृत्य करण्याचा प्रयत्न केल्याच्या रागातून आरोपीनं मृत व्यक्तीच्या डोक्यात वीट घालून त्यानंतर कपड्यानं गळा आवळून त्याचा खून केला, असे पोलिसांनी सांगितले. या घटनेनंतर अवघ्या 5 तासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीला जेरबंद केलंय. शक्तिमान उर्फ शक्ती भोसले असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. शहरातील मम्मादेवी मंदिरासमोरील महावितरण कार्यालय परिसरात एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या प्रकरणी कदीम पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अत्यंत वेगानं तपासचक्रे फिरवत अवघ्या काही तासातच आरोपी शक्ती भोसले याला ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
काल दिनांक 10/7/2025 रोजी पोलीस ठाणे कदीम जालन्याच्या हद्दीत मस्तगड येथे महावितरण ऑफिसच्या समोर सार्वजनिक शौचालयाजवळ एक प्रेत आढळून आलं होतं, अनोळखी पुरुष जातीचं. त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर आणि city SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने सुरू केला असता तांत्रिक विश्लेषणावरून त्यातील एक आरोपी नामे शक्तिमान उर्फ शक्ती अंकुश भोसले, व्यवसाय भीक मागणे, वय वर्ष 19, राहणार देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यास बसस्थानक परिसर येथून ताब्यात घेतले व त्याच्या गुन्ह्यासंबंधाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर कारवाई LCBचे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक API Ubale, PSI Wagh, police अंमलदार पवरे, सॅम्युअल कांबळे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, कैलास खारडे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सौरभ मुळे या पथकाने केले असून अवघ्या 5 तासाच्या आत गुंतागुंतीचा खुनाचा उकल करून आरोपी ताब्यात घेऊन पुढील तपासकामी पोलीस ठाणे कदीम जालना यांच्या ताब्यात देण्यात आले.
NTV news Marathi, Jalna.